हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. सो सकाळ सकाळची गडबड तुम्हाला दिसलीच असेल माझी, अगदी सांड उघड चालू आहे. खरं तर सांगू का, इतकं कन्फ्यूज आहे ना मी आज की विचारूच नका. कारण बघा, काल ठरलं होतं, म्हणजे आरोहीचे पप्पा बाहेरगावी गेलेले होते, तिथनं सतत फोन करत होते, स्नेहा मला फ्रेंडला भेटायला जायचं आहे, म्हणजे आपल्याला जायचं आहे शेगावला असं तसं. सो वेळेवर पाऊस आला आणि आमचं कॅन्सल झालं. आज सकाळपासून मी त्यांना दोनदा झोपेतनं उठवलं, काय आहे प्लॅन, जायचं आहे का नाही जायचं आहे का. म्हणजे सकाळी सकाळी जर शेगावला जायचं असलं की मग मी स्वयंपाक स्किप केलेला चालला असता, पण ते काही झोपेतनं उठायचं नावच नव्हते घेत. आणि फायनली ना 10:30 वाजेपर्यंत मी वाट बघितली आणि स्वयंपाकाला सुरुवात केली. आणि जशी स्वयंपाकाला सुरुवात केली, भाजीत फोडणी वगैरे घातली, तर लगेच उठून आले की तू काय करत आहे, आपल्याला शेगावला जायचं आहे असं तसं. पण इथे माझी स्वयंपाकाची पूर्ण प्रिपरेशन झालेली होती. कणिक मळून मी बाजूला ठेवली होती. शिवाय आता कांदा लसूण परतून छान त्यात सर्व मसालेही टाकून झाले होते. फक्त बाकी होतं ते म्हणजे हे कोहळं टाकायचं. आज मी कोहळ्याचीच भाजी बनवणार आहे आणि मला तर वाटतं ते कोहळं पाहूनच त्यांचा मूड झाला की नाही चल आत्ताच चल असं त्यांचं म्हणणं होतं. पण मी त्यांना म्हटलं आता काही शक्य नाही, कारण स्वयंपाक म्हणजे होतच आलेला आहे. भाजी टाकली आणि पोळ्या टाकल्या की झालं माझा स्वयंपाक, आपण जेवण करूनच जाऊ. त्यांचं म्हणणं होतं नाही आपण शेगावला दर्शन घेऊ नंतर जेवण करू, पण तोपर्यंत ना खूप वेळ झाला असता, मुलांना भूक नक्कीच लागली असती. सो मी बोलले नाही आपण घरी जेवण करू, नंतर शेगावला जाऊ, दर्शन घेऊ आणि नंतर तुमच्या फ्रेंड्सकडे जाऊ, असं आमचं चालू होतं. पण म्हणजे नंतर बोलता बोलता लक्षात आलं की त्यांना ही भाजीच नको होती, म्हणून त्यांचं चालू होतं की नाही आपण शेगावलाच जाऊ, ठीक आहे जेवायला वेळ होतो म्हणून आधी जेवण करू आणि दर्शन नंतर करू असं. पण मी काही शेवटी ते मान्यच केलं नाही. म्हटलं आता स्वयंपाकाची एवढी सर्व प्रिपरेशन केलेली आहे, सो ते काही मी वेस्ट जाऊ देणार नाही, स्वयंपाक करूनच घेते. कोहळ्याची भाजी त्यांना फारशी नाही आवडत, मग आणावी तरी कशाला माणसाने, नाही का. दर बाजारात कोहळं घेऊन येतात आणि भाजी केली की त्यांची मग कटकट कटकट चालू असते. पण आता मी काही तेवढी ती मनावर घेत नाही, कारण म्हणजे खाऊन घेतात ते, असं नाही की अजिबातच नाहीत खात. त्यांच्यासोबत त्यांना हिरव्या मिरच्यांचा ठेचा किंवा लाल चटणी वगैरे असली की झालं. पण तरी केली की जरा नाक मुरडतातच ते, म्हणजे आता तो त्यांचा स्वभावच आहे आणि मीही तो बऱ्यापैकी म्हणजे इग्नोर करायला शिकलेली आहे असं म्हटलं तरी चालेल. आणि बघा ना, आता वाजलेत 10:30. आता आरोहीचे पप्पा उठले, फ्रेश होतील, ब्रश आंघोळ म्हणजे 11:30 जवळपास होतातच या सर्व गोष्टींना. त्यानंतर शेगावला जायला अर्धा पाऊण तास लागतो, तिथे दर्शन घ्या, जेवण घ्या, किती वेळ लागला असता बरं का.
म्हणून मी हा डिसिजन घेतला की स्वयंपाक करते मी, जेवण करू, त्यानंतर जरा आराम करू आणि सायंकाळच्या वेळेस जे आहे आपण शेगावला जाऊ. मित्रांकडे जायचं आहे त्यांची भेट घेऊ आणि येता येता दर्शन घेऊन रिटर्न येऊ, असं काहीसं आमचं प्लॅनिंग होतं. पण पुढे तुम्हाला कळेलच, ते काही सक्सेस झालंच नाही. पण चला, कोहळं संपवायचा प्लॅन मात्र माझा सक्सेस झालेला आहे. कारण कोहळं आलं ना की आठवड्याचे जे शेवटचे दिवस असतात, जेव्हा काहीच ऑप्शन नसतं, तेव्हाच जे आहे मी ही भाजी बनवत असते. आणि मला ही भाजी बनवायलाही आवडते आणि खायलाही आवडते. बनवायला खरंच किती इझी असते, म्हणजे मी तरी अगदी इझी वेनी बनवते. बघा, कांदा लसूण वगैरे छान परतून घेतलं की त्यामध्ये एकतर तुम्ही ही भाजी हिरव्या मिरच्यांमध्ये बनवू शकता, एकतर मग आपल्या लाल तिखटमध्ये. सो आमच्याकडे लाल तिखटमध्ये बनवलेलीच खातात, सो मी लाल तिखटमध्येच बनवत असते. सो आता बघा सर्व परतून झालं, तर आता यामध्ये टाकायचं आहे कोहळं. म्हणजे आमच्याकडे याला कोहळं म्हणतात. आता महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागात खूप वेगवेगळी नावं आहेत याला. तुमच्याकडे काय म्हणतात तसे मला कमेंट करून सांगा. ही भाजी बनवायला खरंच खूप इझी आहे. कांदा लसूण टोमॅटो परतलं, मसाले घातले, कोहळं टाकलं, झाकण ठेवलं की झालं. 10 मिनिटात भाजी बनवून तयार होते. चला आता हा इतका सर्व पसारा झालेला आहे, हा सर्व पसाराही आवरते. कारण म्हणजे गॅसच्या ओट्यावर जास्तीचा पसारा असला की स्वयंपाक मला सुचतच नाही. तसंही ऑलरेडी हा पाण्याचा माठ वगैरे वगैरे असतो ना, त्यामुळे खरं तर अडचणच असते माझ्या ओट्यावर. आणि मग म्हणूनच जे आहे मी थोडा थोडा जरी पसारा झाला की लगेच लगेच तो आवरून घेते, कारण मग स्वयंपाक करताना मोकळा चाकळा असा गॅसचा ओटा मला वापरायला मिळतो. चला आता भाजी माझी शिजते आहे, सोबत सोबत पोळ्याही माझ्या बनवून तयार आहेत.
मम्मा मला तर दाखव.
बरं चला, आज मला बनवायचा आहे barphacha gola. खूप दिवसापासून मुलांचं चालू आहे, मम्मा गोला बनव, गोला बनव. दरवर्षी आतापर्यंत 3-4दा आमचा बनवून होतो, पण यावर्षी सर्व म्हणजे नाहीच बनवला गेला. सतत काम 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 काही ना काही, आणि बाहेर जाणं भरपूर होत आहे त्यामुळे. सो आता मस्त मी कालाखट्टा गोला बनवणार आहे. आणि एक सिंपल कबड कोण उघडलं रे
मुझे नहीं पता है, मुझे मत पूछना.
नाटका. सो चला आता पटपट पट मस्त काला खट्टा आणि रेड कलर आहे, सो एक रेड कलरचा आणि काला खट्टा मस्त barphacha gola बनवते. अगदी सिंपल रेसिपी आहे, खूप सिंपल आहे, पण मुलांना भयंकर आवडते, त्यामुळे दरवर्षी मी बनवत असते. सो चला आता स्टार्ट करते. त्यासाठी बघा कलर्स लागणार.
रुको रुको जरा.
अब बनायची.
सो त्यासाठी मला लागणार आहेत फूड कलर. सो माझ्याकडे ब्लॅक कलर आणि रेड कलर आहे ऑलरेडी. आता मस्त काला खट्ट्याचा आणि म्हणजे पाक तयार करते. काय तर म्हणजे पाकच म्हणू शकतो आपण, अगदीच इझी. काय आहे का बरं?
2 मिनिटं बंद कर.
ना, barphacha gola बनवणं खरंच अतिशय इझी आहे, खूप इझी आहे. फक्त इतके दिवस झाले कंटाळा करत होती. तसं 10 मिनटंही लागत नाहीत barphacha gola बनवायला. चासणी बनवायची असते, पाक बनवायचा असतो सरळ सरळ. कसा बनवतात वगैरे ते शेअर करतेच मी तुमच्यासोबत. आणि त्यासाठी पण रेड कलरचा पाक बनवते आणि एक मस्त काला खट्टा बनवणार आहे. सो त्यासाठी ब्लॅक कलर यूज होणार आहे. सो चला आता
काला बट्ट.
सो चला आता स्टार्ट करते. आणि मला नाही वाटत कोणाला barphacha gola आवडत नसेल ते. आमच्याकडे सर्वांना भयंकर आवडतो आणि सर्वात जास्त तर मला आवडतो. आणि barphacha gola खाण्याची मजा तर खरं तर ठेल्यावर आहे, जे रोड साईड ठेले वगैरे असतात तिथे. म्हणजे खाताना काही वाटत नाही, पण नंतर इतकं काही काही मनात विचार येतात, बर्फ कसला बनलेला असेल तो, कसलं पाणी वापरलं असेल किंवा कलर कोणते, काय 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 बरेच विचार येतात. त्यामुळे ना मी खूप खाल्लेला आहे barphacha gola, पण मुलांना मला खाऊ द्यावासा वाटत नाही, त्यामुळे मी घरीच बनवते. बघा, 1.5 ग्लास मी पाणी घेतलं होतं, त्यामध्ये 1 ग्लास साखर घेतली, त्यामध्ये नीमसत घातलं, छान उकळलं, थोडंसं घट्टसर झालं की अर्धं मी त्यातलं काढून ठेवलं आणि अर्ध्या ह्याच्यात बघा पुन्हा जे आहे काळं मीठ आणि जिरेपूड घातली, कारण काला खट्टाही करायचा आहे. इथे ते जरा थंड होत आले की त्यामध्ये ॲड करायचे असतात मग फूड कलर. जो पाक मी फक्त साखरेपासनं आणि निमसतपासनं तयार करून आधीच काढून ठेवला होता, त्यामध्ये मी रेड कलर घातला आणि नंतर उरलेल्या पाकात ज्यामध्ये जिरेपूड आणि काळं मीठ घातलं होतं बघा, त्यामध्ये ब्लॅक कलर घातला. अशा प्रकारे माझा एक रेड कलर आणि एक काला खट्टा कलर म्हणजे फ्लेवर जो आहे बनवून तयार आहे. आणि अगदीच सोपी गोष्ट आहे बरं का ही सर्व. जर हार्ड त्यातला पार्ट असेल तो म्हणजे बर्फापासून गोळा कसा बनवायचा ते. बर्फ मिक्सरच्या भांड्यात घातला आणि असा आवाज आला ना, धपकन पडायचा. धावत बेडरूमकडे आले तर पिहू पडला होता. काही गरज आहे का बघा, म्हणजे घरभर नुसतं स्केटिंग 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 चालू असतं आमच्याकडे एवढ्यात. आणि नको करू म्हटलं की मग असतं की मोबाईल दे किंवा TV दे किंवा बाहेर खेळायला जाऊ दे. त्यामुळे मग माझं असं असतं की खेळ बाबा, जितकं खेळायचं तितकं खेळ आणि जितकं पळायचं तितकं पळ. बरं चला, आता मी इथे आलेली आहे बर्फाचा गोळा बनवायला. तुम्ही बघितलंच, बर्फाचे जे तुकडे होते ते मी मिक्सरमधनं ना त्याचा बारीक चुरा करून घेतला, काचेच्या ग्लासमध्ये तो सेट केला, त्यामध्ये एक काडी घातली, जी स्टिक येते बघा आईस्क्रीमची, ती मी गोळा करून ठेवत असते. आणि झाला बर्फाचा गोळा तयार. त्यावर मस्त कलर वगैरे ॲड केला आणि इतका टेस्टी बनला की खरंच म्हणजे माझाच विश्वास बसत नव्हता. पण मला तो व्यवस्थित टेस्ट करायलाही मिळाला नाही, कारण एकदा फक्त म्हणजे अशी चुस्की घेतली आणि आरू घेऊन पळून गेली आणि लगेच पिहू आला, मम्मा चल मलाही गोला दे. त्याला काला खट्टा काही फारसा आवडत नाही म्हणून त्याला हा रेड कलर मी ॲड करून देत आहे.
पण दोन्हीही गोले इतके छान बनले होते खरंच. म्हणजे थोडे एफर्ट्स लागतात आपल्याला, थोडी मेहनत करावी लागते, 2-3 भांडेही भरतात, पण ना रिझल्ट असा आला ना की खरंच मन प्रसन्न होतं. काय तर पैसेही वाचतात आणि अशा गोष्टी मुलांना खाऊ द्यायला म्हणजे आपण आपलं मन धजावतच नाही, भीती असते जराशी मनात, म्हणजे हायजीनच्या बाबतीत म्हणायची आहे मला. त्यामुळे बरेचसे प्रॉब्लेम होतात मग, म्हणून अशा वेगवेगळ्या गोष्टींना मी घरी ट्राय करत असते. दोनच स्टिक होत्या म्हणून दोनच गोले बनवलेत मी आणि त्यानंतर माझ्यासाठी मस्त अशी आईस डिश बनवली. खरं सांगू का, आता इतकं आभाळ आलेलं होतं, इतकं आभाळ आणि सोबत हवाही होती, तरीसुद्धा आम्ही निघालेलो आहोत शेगावला जायला. म्हणजे माझं काही काम असतं किंवा घरचंही एखादं गोष्ट घ्यायची असते किंवा मार्केटमध्ये काही म्हटलं असतं ना आरोहीच्या पप्पांना चला, तर इतके कारणं दिले असते ना की तुला दिसत नाही का हवा आहे, तुला दिसत नाही का आभाळ आहे, कधीही पाऊस येऊ शकतो, असं तसं तसं इतकी कारणं दिली असती. पण आता त्यांना त्यांच्या मित्रांना भेटायची ओढ होती, त्यामुळे एकही कारण नाही. मी म्हणत होती अहो पाऊस यायची शक्यता आहे, कच्चा आभाळ आलेला आहे, तरीसुद्धा त्यांनी एकही ऐकलं नाही. आणि नाही नाही काय होते गं, कुठे पाऊस येतो, आपण ना दुसऱ्या रस्त्याने जाऊ, जरा शॉर्टकट जाऊ म्हणजे लवकर पोहोचू, पाऊस वगैरे आपल्याला काहीही लागणार नाही, असे बरेचसे एक्सक्युजेस त्यांनी दिलेत. आणि फायनली जे आहे आम्हाला शेगावला ते घेऊनच आलेत त्यांच्या फ्रेंडकडे, कारण त्यांच्या फ्रेंडकडे ना आणखी त्यांची कॉलेजचे एक फ्रेंड येणार होते आणि त्यांचं काही प्लॅनिंग झालं असेल भेटायचं वगैरे, सो त्यामुळे ते त्यांच्या फ्रेंडकडे मला घेऊन आलेत. आणि बघा हे इतकं सुंदर त्यांचं घर होतं, खूप मस्त, इतकं सुरेख बांधलेलं होतं. त्यानंतर ज्या फ्रेंडकडे आम्ही आलो होतो त्यांची आणि जे फ्रेंड अमळनेरवरनं आलेले होते त्यांचीसुद्धा ॲनिव्हर्सरी होती. सो त्या दोघांची मस्त अशी ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट केली. पण माहिती आहे का, ही दुसऱ्या दिवशीची गोष्ट आहे. ज्या दिवशी आम्ही आलो ना त्या दिवशी तर आम्ही मस्त निवांत गप्पा गोष्टी वगैरे वगैरे खूप म्हणजे खूप मजा आली. मला होती एक हुरहुर का माझ्या ओळखीचं तिथे कोणीच नाही, मग आपण मुक्कामी जायलाच नको, कारण मी काय करणार तिथे, असं तसं बऱ्याचशा गोष्टी होत्या. पण तिथे गेली ना तर त्या दोघीही इतक्या मनमिळाऊ होत्या का म्हणजे आम्ही 8 वाजता सायंकाळी निघणार होतो तर 9 कधी वाजून गेले आमच्या लक्षातही आलं नाही. आणि त्यानंतर आम्ही रात्रभर मस्त मुक्कामी राहिलो, भरपूर गप्पा गोष्टी. आणि असं खरं सांगते, असं वाटलंच नाही का मी कोणी अनोळखी व्यक्तींकडे आलेली आहे. आरोहीच्या पप्पांमुळे मलाही खरंच खूप छान दोन मैत्रिणी मिळाल्या आणि मुलंही एकमेकांमध्ये इतकी छान मिसळली आणि छान खेळायला लागली, त्यामुळे मुलांचंही काही टेन्शन नव्हतं. त्यामुळे तो दिवस आणि ती रात्र कशी गेली ना गप्पा गोष्टींमध्ये कळलंही नाही. अगदी रात्री 1-1:30 वाजेपर्यंत आमचं जेवणं गप्पा गोष्टी चालू होत्यात.
आणि त्यानंतर सकाळी उठून मस्त आम्ही जे आहे यांची ॲनिव्हर्सरी वगैरे सेलिब्रेट केली. खूप मजा आली. आमचा तसं काही रोल नव्हता, म्हणजे आमची ॲनिव्हर्सरी वगैरे खूप लांब होती, तरीसुद्धा आम्हीसुद्धा त्यांच्यासोबत केक वगैरे कट केला आणि भरपूर मजा मस्ती केली. आणि त्यानंतर जेवण वगैरे करून आम्ही दुपारी छान थोडा वेळ आरामही केला, भरपूर गप्पा गोष्टी केल्या. आणि सायंकाळचं जे आहे आता आम्हाला घरी यायचं होतं, सो तेव्हा आम्ही आता आलेलो आहोत गजानन महाराजांच्या दर्शनाला. कारण खरं तर कालच दर्शन घ्यायचं होतं, पण काल काही घेणं झालं नाही. पण म्हटलं आता जाता जाता आपण माऊलींचं दर्शन नक्कीच घेऊन जाऊ. आणि ना एक होतं मनात की आता भरपूर वेळ झालेला होता, कारण घरूनच आम्ही 5:30ला निघालोत, म्हणजे फ्रेंडच्या घरून. आणि त्यानंतर एक होतं की भरपूर गर्दी असेल, मग आज आपण म्हणजे दूरदर्शनच घेऊ, म्हणजे मुखदर्शन जे म्हणतात ते. पण आम्ही जेव्हा मंदिर परिसरात आलो ना, गर्दी होती पण इतकीही फारशी नव्हती. आणि तिथे फ्लॅशबोर्डवर होतंच लिहून का 20च मिनटं लागेल. मग काय मस्त आरामात आम्ही दर्शन घेतलं. खरं तर अपेक्षा नव्हती, पण अगदी मनासारखं समाधीचं आणि गादीचं दोन्हीही दर्शन झालं, त्यामुळे खरंच खूप छान वाटत होतं. चला आता गजानन माऊलींच्या आशीर्वादासोबत आजचा व्हिडिओ इथेच संपवते आणि तुम्हाला उद्या भेटते अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या. बाय.